दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुसूर येथे जन्मदात्या बापानेच आठ वर्षांच्या मुलीला आपल्या शेतातील समोरच पुरल्याचा प्रकार शुक्रवारी दुपारी उघडकीस आला दरम्यान या मुलीची हत्या आहे की अन्य काही हे शवविच्छेदन झाल्यानंतरच आहे आहे दरम्यान अकस्मात मयत म्हणून नोंद केली वय असे मृत मुलीचे नाव आहे शुक्रवारी सकाळी मुलीला तिच्याच वडिलांनी शेतातील वस्ती समोर असलेल्या खड्ड्यात पुरल्याची माहिती पोलीस पाटील महानंदा पाटील यांना मिळाली त्यांनी ही माहिती मंद्रुक पोलिसांना दिली सहाय्यक पोलिस निरीक्षक मनोज पवार हे सहकार्यांसोबत घटनास्थळी दाखल झाले वस्तीवर जाऊन पाहणी केली मुलीचे वडील ओक सिद्ध रेवण सिद्ध कोटे याला विचारले असता त्याने मुलीला फिट येत असल्याने ती मृत झाली त्यामुळे तिला मी वस्तीच्या समोर असलेल्या खड्ड्यात पुरल्याचे सांगितले त्यानंतर पवार यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना याची माहिती दिली खड्ड्यात पुरलेला मृतदेह हो पोलिसांनी बाहेर काढला गुरुवारी रात्री दहा नंतर ही घटना घडली असावी असे पोलिसांचे मत आहे शुक्रवारी दुपारी नायब तहसीलदार जितेंद्र मोरे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर ऋषभ कांबळे पंचांच्या उपस्थितीत पुरलेला मृतदेह उकरून काढला तेव्हा मुलीच्या अंगात शाळेचा गणवेश होता अंगाला पावसामुळे माती चिकटलेली होती नातेवाईकांनी ओळख पटवली त्यानंतर ता मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून पुढील तपास मंद्रुप पोलीस करत आहेत ओणीच ताई था आज तुमच्या घरामध्ये एक दुःखाच घटना घडलेली गट आहे दुःखद घटना तर याबद्दल तुमच्या पतींनी जी काही घटना केलेली आहे त्याबद्दल तुम्हाला काय म्हणजे प्रतिक्रिया द्यायचे काय म्हणजे कसं वागत होता काय आहे का ते आई सोबत होते मुलीने बघितले मुलीने बघितले और मुलीला मारपीट केले सांगू नको म्हणून मग मला पण मारायचं आणि धमकी द्यायचं गळ्यात दाबायचं लाकडाने आणायचं मग काहीच सांगू नको म्हणायचं मायार पैसे घेऊन याय म्हणायचं मग ते मुलीला सांगायला गेले तर ते कशाला सांगते म्हणून त्याला पण गळ्या दाबायचं मला पण धमकी दिली सांगू नको म्हणून मग याला न्याय पाहिजे मला मुलीबद्दल मार बद्दल ते मा आईसोबत होते ते सगळं ते पोरी काय काय के ते केले ते सगळं स्वागत होते ते पोरी आईसोबत आहे ते बघितल्यावर पोरीने ते मुलीला मारले मारल्यावर ते परत ते सांगू नको म्हटले मला पण हे केले धमकी दिले काय सांगू नको म्हणून ते गेल्या वर्षी मारले ते परत मारल्यावर ते ते बघून ते सगळं पोरी बघितल्यावर ते मारले मारल्यावर ते आई सोबत सगळं काय काय झालं ते सगळं पोरीने बघितले ते

ते काय काय केले ते पोरं ते नवऱ्याने काय काय केले ते सगळं ते सगळं ते बघितले बघितल्यावर ते मारले नवरा मारून मारून ते परत ते पोरगी म्हटले मला असं असं मारले पप्पाने सगळं हे केले मी सासू सोबत ते आजी सोबत झोपलेले बघितल्यावर मला पण मारले असं पोरीने सांगितलं मग मी म्हटले मारल्यावर तू काही सांगू नको गपास आता मला पण मार गेले मला पण गळ्या जामाले धमकी द्यायला आहे कोणाला तर सांगायचं म्हणजे तिथं सांगा, पोलीस ठाण्यात केस केले असं असं नवरा मारते म्हणून त्याने येऊन सांगितले ते ऐकलीच नाही नवरा पण तसंच मारायचं इट्या घेवायचं डोक्यावर हाणायचं मग पायाने लात द्यायचं हाताने बुक्के द्यायचं लातांनी हाणायचं तसंच केलं धमकीच दिले कुणाला सांगू पण दिले ते हे प्रकरण होतो कधी नाही मुली सांगितल्यावर बद्दल कळले सगळं ते सगळी आई सोबत ते सगळं पोरीने सांगितले तस हे झाले म्हणून ते पोरीच सांगितले मला पोरी सांगितल्यावर सा, ते पोरीला पण मारले मला पण मारले ते गेल्या वर्षी तुम्हाला मारहाण केलं तर तुमच्या वडिलांनी तुमच्यावर जाण्यासाठी एक लाख रुपये खर्च केले सांगितले मग माझ्या वडिलानेच दुसऱ्या कडून याजाने काढून घे सगळं माझ्या वडिलाने घातले ते पैसे त्यांनी द्यावडले तर आम्ही कुठला द्यायचं म्हणते पैसे पण ते सगळं आमच्या वडिलांनी याजाणी काढून त्यांनी घातले पाहिजे त्याला काढच नाही आम्हाला न्याय पाहिजे त्याला त्या कोर्टामध्ये तेवढच मला घेते त्याला काढू नये मला मुली बदलली आम्हाला Marugit ito. Malapas na no po ito <coughs> ito.